नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अखेर लाखो सेवानिवृत्त धारकासाठी आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील निवृत्त वेतन धारकांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारी निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकासाठी महागाई भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला. या वाढीमुळे राज्यातील लाखो निवृत्त वेतनधारकांना फायदा होणार आहे. महागाई भत्त्यातील वाढ विविध वेतन आयोगानुसार महाराष्ट्र शासनाने विविध वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के त्रेपन्न टक्के करण्यात आला. वाढीव दर एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल. या वाढीचा लाभ फरवरी दोन हजार पंचवीसच्या निवृत्त वेतनासोबत थकबाकी स्वरूपात रोख अदा केली जाईल. सहाव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता दोनशे एकोणचाळीस टक्क्यावरून दोनशे शेहेचाळीस टक्के करण्यात आला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्त वेतनासोबत थकबाकी स्वरूपात मिळेल. पाचव्या वेतन आयोगानुसार अजूनही निवृत्त वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता चारशे त्रेचाळीस टक्क्यावरून चारशे पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. ही वाढीव दरही एक जुलै चोवीस पासून लागू होईल आणि फरवरी दोन हजार पंचवीसच्या निवृत्त वेतनासोबत थकबाकी स्वरूपात अदा केली जाईल. राज्य सरकारी निवृत्त वेतनधारक महाराष्ट्र राज्य सरकारच्या सेवेतून निवृत्त झालेल्या सर्व कर्मचारी यात समाविष्ट आहे. कुटुंब निवृत्त वेतनधारक निवृत्त कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या पात्र कुटुंबियांना मिळणाऱ्या कुटुंब निवृत्त वेतनावरही ही वाढ लागू होणार आहे. मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्था मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्था अनुदानित शैक्षणिक संस्थेमधून निवृत्त झालेले कर्मचारी, कृषी आणि अकृषी विद्यापीठे राज्यातील कृषी आणि अकृषी विद्यापीठामधून निवृत्त झालेले कर्मचारी, संलग्न अशासकीय महाविद्यालय विद्यापीठाशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालयामधून निवृत्त झालेले कर्मचारी, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीमधून निवृत्त वेतन झालेले कर्मचारी. महागाई भत्ता वाढीचा प्रभाव. महागाई भत्त्यावरील या वाढीमुळे राज्यातील निवृत्त वेतनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही वाढ त्यांना आर्थिक स्थैर्य देणारी ठरेल. सातव्या वेतन आयोगानुसार निवृत्त कर्मचाऱ्याचे मूळ निवृत्ती वेतन हे वीस हजार रुपये असेल तर त्याला आधी दहा हजार रुपये म्हणजेच पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत होता. आता त्याला दहा हजार सहाशे रुपये म्हणजेच त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळेल, म्हणजे दरमहा सहाशे रुपयाची वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशा नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.